न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
Sangamner तालुक्यातील सायखिंडी येथील श्री मनोहरदास बाबा शिक्षण प्रसारक मंडळाचे श्री मनोहर बाबा विद्यालय सायखिंडी शाळेने मातृमंदिर विश्वस्त संस्था पुणे यांच्या वतीने घेण्यात आलेल्या स्वच्छ सुंदर शाळा विद्यार्थी श्रमदान स्पर्धेत राज्यात प्रथम क्रमांक मिळवला आहे. नुकताच पुणे येथे झालेल्या दिमाखदार सोहळ्यात देशातील सुप्रसिद्ध तबलावादक पंडित रामदास पळसुले यांच्या हस्ते सन्मानचिन्ह आणि सन्मानपत्र देऊन शाळा आणि संस्थेचा गौरव करण्यात आला आहे. सदर कार्यक्रमास श्री मनोहरदास बाबा शिक्षण प्रसारक संस्थेचे सेक्रेटरी ॲडव्होकेट गणपतराव गांडोळे, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष सुरेश बोराडे, संस्थेचे संचालक संजय खतोडे, मुख्याध्यापक संदीप सातपुते, उपक्रम प्रमुख रवींद्र वरपे आदी यावेळी उपस्थित होते. शाळेची विद्यार्थिनी कुमारी स्नेहा गोरे हिने वक्तृत्व स्पर्धेत नवी दिल्ली येथे देशात प्रथम क्रमांक मिळवला. शासकीय चित्रकला परीक्षेचा यावर्षीचा शंभर टक्के निकाल लागला आहे. इयत्ता दहावी परीक्षेचा अनेक वर्षे निकाल शंभर टक्के लागत आहे. शाळेत सायकल बँक उपक्रम, योगासने, प्राणायाम, सूर्यनमस्कार उपक्रम, अधिकारी विद्यार्थी भेटीला उपस्थिती, एक विद्यार्थी एक वृक्ष उपक्रम असे अनेक शालेय सहशालेय उपक्रम मुख्याध्यापक एस बी सातपुते यांच्या मार्गदर्शनाखाली शाळेत राबविले जात आहेत. शाळेला गावातील ग्रामपंचायत आणि सर्व स्थानिक संस्था पदाधिकारी, शाळा व्यवस्थापन समिती, सर्व पदाधिकारी, पालक, ग्रामस्थ यांचे बहुमोल योगदान मिळत आहे. त्यामुळे शाळेला राज्यात प्रथम क्रमांकाचा पुरस्कार मिळाल्याबद्दल सायखिंडी परिसरातून शाळेचे कौतुक केले जात आहे. या शाळेला नेहमीच गुणवंत विद्यार्थ्यांची परंपरा लाभली आहे. त्याचबरोबर गुणवंत शिक्षकांचे सुद्धा या शाळेसाठी मोठे योगदान आहे. मुख्याध्यापक संदीप सातपुते सर यांचे शाळेवर आणि विद्यार्थ्यांवर अगदी बारीक लक्ष असतं. मनोहर बाबा विद्यालय हे उत्तम शिक्षण, गुणवत्ता आणि शिस्त यासाठी तालुक्यात प्रसिद्ध झालंय. न्यूज सुपर वनसाठी दिनेश बांगर, संगमनेर.